I B P S पॅटर्ननुसार रिकाम्या जागा भरा या टॉपिक खाली प्रश्न कसे येतात ते बघू आपण. बघा, इथे समस्येवर मिळणारी उत्तरे किंवा त्याहीपेक्षा समस्या रिकामी जागा शब्द नेहमीच ऐकावेसे वाटतात. आता आपण जेव्हा लहानपणी शाळेत शिकतो तेव्हाची रिकामी जागा कशी असते, त्या आपल्या पर्टिक्युलर प्रकरणामधलं कोणतं तरी वाक्य पेपरला येतो रिकामी जागा म्हणून. जर आपण ते पूर्ण पुस्तक वाचलं असेल किंवा प्रकरण पूर्ण वाचलं असेल तर आपल्याला बरोबर समजते की बाबा हां हे उत्तर बरोबर आहे. पण स्पर्धा परीक्षांमध्ये कसं असते, हे जनरल असते, म्हणजे तुम्हाला हे मराठी भाषेनुसार, मराठी भाषा जिथं जिथं व्याप्ती आहे मराठी भाषेची तिथलं कुठलंही वाक्य येऊ शकते. म्हणजे हे मुक्त छंद असते, हे मुक्त असते, ठीक आहे ना, छंद मुक्त म्हटल्यापेक्षा हे मुक्त असते. आता समस्येवर मिळणारी उत्तरे किंवा त्याहीपेक्षा समस्या, आता समस्या बदलणारे शब्द नेहमीच ऐकावेसे वाटतात की समस्या वाटणारे, समस्या सोडवणारे, समस्या सोडणारे की समस्या सांगणारे. आता हे जनरल गोष्टी आहे, जनरल सेन्स आहे. जेव्हा तुम्ही कर्मचारी बनता, अधिकारी बनता सरकारमध्ये, तेव्हा तुम्हाला पत्र लिहावे लागतात क्लायंट्सला, म्हणजे तुमच्या सिनियरला किंवा ज्युनियरला पत्र लिहावे लागतात, त्यांचा फॉलोअप घ्यावा लागतो, जी आर काढावे लागतात, अनेक पत्रव्यवहार करावे लागतात. आणि मग म्हणून एक एम्प्लॉई म्हणून, एक कर्मचारी म्हणून किंवा एक अधिकारी म्हणून तुमची लँग्वेजेसवर पकड असावी, मराठी इंग्लिशवर, म्हणून तुम्हाला या परीक्षांमध्ये असे प्रश्न विचारले जातात. कारण मग तुम्ही त्यानिमित्तानं अभ्यास करता आणि अभ्यास झाला एकदा, डोक्यात बसला, फिट झाला की मग हेच तुम्हाला समोर तुमच्या त्या नोकरीमध्ये कामी येते आणि म्हणून तुम्हाला असे प्रश्न पेपरला येतात. आता बघा, इथे मूळ गोष्ट जी आहे ना ती ही आहे, समस्येवर मिळणारी उत्तरे. समस्या एखादी आहे आपल्याला, त्याच्यावर मिळणारी उत्तरे किंवा त्याहीपेक्षा समस्या सोडवणारे शब्द नेहमीच ऐकावेसे वाटतात. आता समस्या बरोबर सोडवणारेच इथे उत्तर बरोबर येईल, हे तर कुठं लिहिलेलं नाहीच आहे, किंवा याचं तर कुठं तुम्हाला सिलेबसमध्ये नाहीच आहे, सिलेबस ज जनरल आहे मराठी मराठी लँग्वेजचा. म्हणून समस्या बदलणारे शब्द ऐकावेसे वाटते का, समस्या वाटणारे, समस्या सोडणारे की समस्या सांगणारे, समस्या सोडवणारे शब्द ऐकावेसे वाटतात. हा जनरल थिंग आहे, यावर आपली पकड असायला पाहिजे. जेव्हा ज्या दिवशी आपली यावर पकड येईल त्या दिवशी असे प्रश्न तुम्हाला किती सहज पद्धतीने येऊन जाईल. निष्क्रिय माणसं आणि अति अहंकारी माणसं शेवटी मोठी पडतात, अलग पडतात, वेगळी पडतात, एकटी पडतात की श्रीमंत पडतात? तर आहे जवळपास सारखंच. मोठी पडतात बुवा, मग निष्क्रिय किंवा अति अहंकारी माणसं, अहंकारी माणसं बा एकटी पडतात, म्हणजे मोठी पडतात बुवा, मोठी माणसं आहे बा ते, हा सेन्स लागू होत नाही या ठिकाणी. तो जन अलग पडतात हे होऊ शकते, वेगळी पडतात होऊ शकते, एकटी पडतात होऊ शकते, श्रीमंत पडतात हे नाही होऊ शकत. म्हणजे मोठी किंवा श्रीमंत आपण कापले, दोन ऑप्शन्स कापले आपले, आता राहिले तीन ऑप्शन्स. या तीन पैकी मग कोणता शब्द बरोबर लागेल?
तर बारकाईने विचार करा. बघा, निष्क्रिय माणसं आहे आपल्या आयुष्यात, समाजामध्ये निष्क्रिय माणसं असतात, काही अति अहंकारी माणसं असतात. शेवटी अशी माणसं अलग पडतात. आता अलग पडणे म्हणजे काय? एक कंपनी आहे, अर्धा भाग त्यामधला अलग पडला. एक पार्टी आहे, अर्धा भाग त्यामध्ये शिंदे सेना झाली. याचा अर्थ त्याला म्हणतात अलग पडतात किंवा वेगळी पडतात, परंतु एकटी पडतात असे काही माणसं जे निगेटिव्ह विचारसरणीचे लोक असतात ते शेवटी मग एकटे पडतात. म्हणजेच या ठिकाणी एकटी एकटी पडतात हा ऑप्शन करेक्ट आहे. आता हा तर कोणत्या सिलेबसमध्ये नाही आहे, कोणत्या पुस्तकात नाही आहे. या प्रश्नांसोबत डील कशी करावी याचं फक्त आम्ही तुम्हाला ट्रेनिंग देत असतो आणि ते ट्रेनिंग या कोर्समध्ये आहे. या कोर्सची लिंक आणि आपल्या ए बी सी एज्युकेशन ॲप्लिकेशनची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये आहे. हा कोर्स आहे, आता तुमचे चार दिवस राहिले, ठीक आहे ना. त्यानंतर हे टेस्ट सिरीज आहे आणि हे Question Bank आहे. चार दिवसांमध्ये या सगळ्या गोष्टींमधून तुम्हाला भरपूर गोष्टी मिळू शकतात. हा कोर्स आहे, हे टेस्ट सिरीज आहे आणि Question Bank आहे. याचा सराव जर आपण कंटिन्यू दोन ते तीन दिवस केला ना तर तुम्हाला मराठीतल्या वीस प्रश्नांपैकी कमीत कमी पंधरा प्लस प्रश्न सहज सोडवता येईल. आणि जर अभ्यासच नाही केला, काही पाहिलंच नाही, तर मग तुमच्यासाठी सगळं ते ब्लँक असेल की बाबा हां कसं करायचं, मग ते अंदाजे आले तर आले, ठीक आहे ना. म्हणून सराव फार गरजेचा असतो. हे सगळे कोर्सेस आपल्या ए बी सी एज्युकेशन ॲपमध्ये आहेत. अधिक माहितीसाठी या दोनपैकी एक कोणत्याही नंबरवर कॉन्टॅक्ट करायचा. आणि शेवटच्या क्षणात का असो ना, एक दिवस का उरलेला असो ना, सहा तास का उरलेला असो ना, या गोष्टी आपल्याला चार पावलं समोर नेतील म्हणजे नेतील. चार पावलं समोर जाणे म्हणजे कॉम्पिटिशनमध्ये थोडं समोर जाणे आहे. एक मार्क आपल्याला नोकरी मिळवून देऊ शकतो किंवा आपला एक मार्क नोकरीपासून आपल्याला वंचित ठेवू शकतो. आणि म्हणून तुम्हाला या गोष्टीतून अभ्यास करायचा आहे. असे अनेक प्रश्न कोर्स, टेस्ट सिरीज आणि Question Bank मध्ये दिलेले आहेत सरावासाठी, ठीक आहे ना. आता आर्थिक दृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याची सुशिक्षित स्त्रियांवर घरची मंडळी वेळ आणते. बघा आता फरक बघा, आर्थिकदृष्ट्या हां ओके, स्वतःच्या पायावर स्वतःच्या पायावर उभं राहण्याची सुशिक्षित स्त्रियांवर आर्थिकदृष्ट्या. आता बघा, ज्याच्याकडे पैसा आहे, ज्याच्याकडे जो स्वतः व्यवहार करतो, पैसा कमावतो, व्यवहार करतो, पैसा बनवतो, तो स्वतःचे निर्णय स्वतः घेऊ शकतो. त्याला म्हटलं जाते आर्थिक स्वातंत्र्य, ठीक आहे. म्हणजे जोपर्यंत बघा, आपण जोपर्यंत आपल्या आईबाबांवर डिपेंड होतो तेव्हा आपण आर्थिक पारतंत्र्यात होतो. बाबा आहे का दोन हजार, बाबा आहे का पाचशे, बाबा दहा हजार पाहिजे होते.
आता जेव्हा आपण कमवायला लागतो तेव्हा आपण स्वतः आपला खर्च करतो, म्हणजे आपल्याला आर्थिक स्वातंत्र्य येते, आपल्याला काही विकत घेता येते, कुठे जाता येते, काही मौजमजा करता येते, घरीही पैसे देता येते, आपल्या बाबांचेही बोज हलके करता येतात, ठीक आहे ना, मित्रांची मदत करता येते. म्हणजेच काय, आर्थिकदृष्ट्या स्वतःच्या पायावर उभं राहण्याची, इथपर्यंत वाक्य पॉझिटिव्ह आहे. सुशिक्षित स्त्रियांवर कोण वेळ आणते? घरची मंडळी वेळ आणते का? सासरकडचे वेळ आणते का? सरकार वेळ आणते का? स्वतःचे कर्म, त्यांचेच कर्म वेळ आणते का? की परिस्थिती वेळ आणते? परिस्थिती वेळ आणते. तुम्ही जर जुन्या कादंबऱ्या पाहिल्या, जुन्या गोष्टी पाहिल्या, जुने चित्रपट पाहिले किंवा अजूनही अवतीभोवती पाहिलं तर ज्या स्त्रिया स्वतःच्या पायावर उभं राहतात त्या व्यवहारी असतात. म्हणजे परिस्थिती त्यांना स्वतःच्या पायावर उभं राहायला शिकवते. कोणी विधवा होतं, कोणी कुणाला कोणाचे वडील वारले किंवा कोणी कुमारिकाच आहे किंवा पण त्या सुशिक्षित आहे. मग त्या काय करतात की कोणावरही डिपेंड न राहता स्वतःच्या पायावर कसं डिपेंड राहता येईल, स्वतःच्या भरोश्यावर कसं उभं राहता येईल त्या गोष्टी पाहतात आणि त्यांना आलेली परिस्थिती या गोष्टीला कारणीभूत असते. आता हे जनरल गोष्ट आहे, तसं जर पाहिलं तर मग बरोबर सगळंच बरोबर आहे, परंतु जास्त करेक्ट कोणता आहे या या उत्तराला, या रिकाम्या जागेमध्ये योग्य उत्तर कोणतं, तर हे परिस्थिती. समजलं ना, हा गोष्ट महत्त्वाची आहे. आयुष्याची दिशा ठरवून कर्तृत्वाला प्रयत्नांचे अश्व. आता आयुष्याची दिशा ठरवून आपला एक टार्गेट आहे की बा मला मला I S व्हायचं आहे, मला M P S C crack करायची आहे. तुम्ही इंजिनियर लोक आहात, तुम्हाला वाटते की बा मला टेक्निकलची एखादी एक्झाम देऊन डिपार्टमेंटमध्ये लागायचं आहे, महापारेषण, महावितरण, जनरल, ठीक आहे, जनरेशन, ट्रान्स ट्रान्स ट्रान्समिशन, ठीक आहे ना, इथे लागायचं आहे मला. त्यानंतर मग मला आणखी काही करायचं आहे. किंवा कोणी म्हणतात की मला राजकारणात जायचं आहे, कोणी म्हणते मला साहित्यिक व्हायचं आहे, कोणी म्हणते मला खेळामध्ये प्रावीण्य मिळवायचं आहे. अनेक गोष्टी, अनेक क्षेत्र आहे, ठीक आहे. मग आता आपलं जे आयुष्य आहे, आता माझं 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 पण एक टार्गेट आहे आयुष्यातलं, ते टार्गेट ठरवून, दिशा ठरवून कर्तृत्वाला, माझ्या कर्तृत्वाला किंवा आपण सर्वांच्या कर्तृत्वाला प्रयत्नांचे अश्व, <clears throat> प्रयत्नांचे अश्व, हे ललित साहित्य आहे ॲक्च्युली, याला म्हटलं जाते ललित साहित्य. साहित्याचे अनेक प्रकार आहे, ठीक आहे ना. असं असो तो भाग आपण खोल जाईल. आयुष्याची दिशा ठरवून कर्तृत्वाला प्रयत्नांचे अश्व. आता अश्व अश्व या शब्दाचा समानार्थी शब्द जर तुम्हाला माहीत असेल, घोडा होते बुवा, अश्व म्हणजे घोडा, घोडा, वारू, तुरंग, तुरंग हे झाले समानार्थी शब्द. आपल्याला काय पाहिजे, घोडा, समजला, संपला विषय. अश्व म्हणजे बा घोडा होते. अश्वमेध यज्ञ केला होता रामाने, अश्वमेध यज्ञ म्हणजे घोडा, ठीक आहे ना.
आयुष्याची दिशा ठरवून कर्तृत्वाला प्रयत्नांची अश्व. आता अश्व काय करतो आपण? अश्व रिकामी जागा असतात, अश्व लावायचे असतात, अश्व बांधायचे असतात, अश्व झुंपायचे असतात, अश्व मारायचे असतात की अश्व पाळायचे असतात. आता मारायचे हे तर जमणारच नाही, हे तर आउट ऑफ कंट्रोल आहे. आता अश्व लावायचे असतात का? जसं आपण थोडंसं स्लँग लँग्वेजमध्ये थांब मी तुला घोडाच लावतो, घोडा लावतो, तो घोडा लावतो वेगळा, घोडा लावतो याचा अर्थ काय, मी बंदूक तुझ बंदुकीचा घोडा तुझ्या डोक्यावर लावतो, तो त्याचा अर्थ असा होतो, तुला थांब तुला घोडाच लावतो. काही वल्गर लोक अनेक गोष्टींमध्ये त्या गोष्टी वापरतात. इथे अश्व लावायचे नसतात, अश्व बांधायचे पण नसतात. अश्व बांधून ठेवता काय? जायचं आहे आपल्याला दूर, अश्व बांधून ठेवता काय? नाही, तुम्हाला अश्व जुंपावे लागेल, अश्व जुंपायचे असतात, ठीक आहे ना. आणि म्हणून आयुष्याची दिशा ठरवून कर्तृत्वाला प्रयत्नांचे अश्व जुंपायचे असतात. अश्व जुंपणे, जसं आपण बैल जुंपतो, ठीक आहे ना, बैल बंडीला, आपल्या बंडीला अश्व जुंपतो, म्हणजे सॉरी बैल जुंपतो. तसंच जर इथे काय दिलेलं आहे ॲक्च्युली दिशा ठरलेली आहे आयुष्याची, तिकडे जायचं आहे, घोड्या घोड्यावर स्वार होऊन तिकडे जायचं आहे, घोड्यागत जायचं आहे, म्हणून दुश म्हणून प्रयत्नांचे अश्व जुंपायचे असतात, अश्व पाळायचे नसतात, ठीक आहे, असा अर्थ. हे सहज समजलं पाहिजे. जर याच्यावर एकदा कंट्रोल आलं आपलं की मग सगळं साध्य होऊन जाते. मग I B P एसची ही तांत्रिकच नाही तर I B P एसची आदिवासी असो किंवा कोणती एक्झाम असो, ज्या समोर येणाऱ्या एक्झाम्स आहेत, सगळ्या एक्झाम्स आहेत, I B P S आणि टी सी एसच्या एक्झाम्स आता समोर आहेच आहे, ठीक आहे ना. तुम्हाला हे सगळ्या गोष्टी त्यामध्ये कामी येणार. साने गुरुजींनी त्यांचं भाबडं जग रिकामी जागा होतंय म्हटल्यावर मृत्यू जवळ केला, त्यांनी आत्महत्या केली होती. त्यांना हे दुःख जे जगाचं दुःख आहे हे पाहायला नाही गेलं. साने गुरुजी अतिशय हळवेपणाने लिहायचे, अतिशय खूप अति हळवे होते ते. आता एखादा हिटलर, एका एकीकडे हिटलर असतो, त्याला काही दयामाया नाही, एकीकडे साने गुरुजी असतात, म्हणजे अतिशय हळवं माणूस, त्यांचं लिखाण पण हळवं, इतकं हळवं की त्यांच्या लिखाणावर टीका व्हायची की बा हे रडकं साहित्य आहे, रडकं, निवड रडवतेच बा साने गुरुजी, असं होतं. पण ठीक आहे, साने गुरुजी खूप दयाळू मायाळू होते, खूप हलके, खूप मृदू स्वभावाचे होते, खूपच भावनिक भावनिक होते. आणि म्हणून साने गुरुजींनी त्यांचं भाबडं जग होते स्वातंत्र्यवीर, हां, त्यांचं भाबडं जग वाया जातंय, वाया जातंय होतंय. आता वाया जातंय होतंय हे तर होऊ शकत नाही, चूक.
म्हटल्यावर मृत्यू जवळ केला, त्यांनी आत्महत्या केली. साने गुरुजींनी त्यांचं भाबडं जग उद्ध्वस्त होतंय म्हटल्यावर मृत्यू जवळ केला की कंटाळवाणं होतंय की बिघडतंय की बदलतंय? नाही, इथे उद्ध्वस्त होतंय, त्यांचं जग उद्ध्वस्त होतंय हा वाक्प्रचार या ठिकाणी लागू पडतो. म्हणजे रिकाम्या जागेमध्ये तुम्हाला वाक्प्रचार, समानार्थी शब्द, विरुद्ध शब्द, एखादी ओढ समजा काहीही येऊ शकते. असे अनेक प्रश्न तुम्हाला या प्रश्नाचा सराव करायचा आहे. जेव्हा सराव चांगला दांडगा होऊन जातो तेव्हा तुम्हाला प्रश्न पेपरमध्ये सहज प्रश्न येतात, सहज उत्तर तुम्हाला लिहिता येतात. तिन्ही सांजेला समईच्या प्रकाशात रिकामी जागा निघालेले पितळी देव पाहिले की मनापासून हात जोडावे वाटतात. असतो ना आपण, आपल्याला मूर्त दिसली एखादी, आपण हात जोडतो. बघ मूर्त, हा मूर्त, मूर्ती नाही, मूर्ती नाही, मूर्त. आपण गणपतीची मूर्त बसवतो, आपण दुर्गा देवीची मूर्त आणतो, लक्ष्मीची मूर्त. मूर्त म्हणजे मूर्त म्हणजे आपण ज्याला मूर्ती म्हणतो त्या त्याला खरं मूर्त म्हणायचं असते. आणि जे मूर्ती आहे हा शब्द म्हणजे माणूस, मूर्ती म्हणजे आपल्या समोर उभा असलेला माणूस, त्याला आपण मूर्ती म्हणू शकतो. समजा माझ्यासमोर एखादा रवी नावाचा माणूस उभा आहे, मी काय म्हणेल, हा हे मूर्ती बॉल हेच अजब आहे. हे मूर्ती म्हणजे या माणसाला मी मूर्ती म्हटलं. आणि मूर्त म्हणजे आपण ज्याची प्रतिष्ठापना करतो ती मूर्त असते, हे लक्षात ठेवा. पेपरला पण या गोष्टी येतात, ठीक आहे ना. तिन्ही सांजेला समईच्या प्रकाशात आता एका एखादी मूर्ती बघतो, गणपती बसल्यानंतर गणपती दिसल्याबरोबर आपले हात असं जाते. आपण किती नास्तिक असो पण तरी असं तरी करतो किंवा असं तरी करतो किंवा ते पाहून आपल्याला चांगलं तरी वाटते निदान, ठीक आहे ना, अशा गोष्टी. म्हणून तिन्ही सांजेला समईच्या प्रकाशात, समईच्या प्रकाशात रिकामी जागा निघालेले पितळी देव पाहिले की मनापासून हात जोडावेसे वाटतात. आता तिन्ही सांजेला समईच्या प्रकाशात लख निवडून, लख पाजळून, लख बदलून, लख उजळून की लख जपून. आता लख शब्द कॉमनच आहे, पण लख काय होत असते, लख प्रकाश पडते. आपण म्हणतो ना, अरे आता त्यानं मला सांगितलं बुवा तर माझ्या डोक्यात लख प्रकाश पडला, किंवा मी टॉर्च इतका एच पीचा मारला की एकदम लख प्रकाश पडला. एच पीचा नाही म्हणतात त्याला, मेगा वॅटचा म्हणते, वॅट दोनशे वॅट पाचशे वॅटचा लावला, लख प्रकाश पडते असं. तर तिन्ही सांजेला समईच्या प्रकाशात लख निवडून निघालेले पितळी देव की लख पाजळून नाही, पाजळणे वेगळं, लख बदलून नाही, बदलत नसते, लख उजळत असते, लख उजळते, लख प्रकाश पडतो, लख उजळते. आणि म्हणून लख उजळून पा उजळून निघालेले पितळी देव पाहिले की मनापासून हात जोडावे वाटते, जोडले पाहिजे. काय असेल ते, ठीक आहे ना. हे हे वाक्प्रचार सहज आले पाहिजे मित्रांनो. याचं असं कोणतंही पुस्तक नाही, ॲक्च्युली पुस्तक आहे, आपण जे बनवलेलं पुस्तक आहे ए बी सी एज्युकेशनचं, आता त्याचं समजा संपल्यात जमा आहे, पण काही पुस्तक आहे आपल्याकडे.
हां, सॅम्पल म्हणून काही पुस्तकं आपण ऑफिसला ठेवले. हे जे पुस्तक आहे अप्लाइड मराठी, हे पुस्तक सर्वांजवळ असणं गरजेचं आहे. हे तुमच्याही शहरामध्ये आहेच आणि जर नसेल तर आपल्या ऑफिसमध्ये फोन लावायचा, हे पुस्तक तुम्हाला मिळून जाईल. ठीक आहे ना, तुमच्या घरपोच मिळून जाईल. त्याची जी प्रोसेसची पेमेंट पेमेंटची प्रोसेस वगैरे आहे ते करून घ्यायची. ठीक आहे, त्यामध्ये असे अनेक प्रश्न, या प्रश्नांचा सराव आपण घेतलेला आहे. ठीक आहे ना, हे पुस्तक ई बुक पण आहे, ॲज it is पुस्तक तुम्ही ई बुक पण पाहू शकता आपल्या ॲपवरच. ॲपची लिंक दिलेली आहे डिस्क्रिप्शनमध्ये, जा ई बुक घ्या आणि ते तुम्ही सराव करू शकता. महिलांच्या रिकामी जागा असलेल्या कायद्यांची नव्याने समीक्षा करून न्याय मिळवण्याच्या शक्यता वाढवण्यावर भर दिला गेला पाहिजे. आता महिलांच्या शोषणासाठी असलेल्या कायद्यांची नव्याने समीक्षा करून, आता कायदे आहे ना, कायद्यांची गोष्ट आहे, महिलांच्या कायद्यांची गोष्ट आहे, तर ऑफकोर्स ते शोषणासाठी नसेलच, ते असेल तर सुरक्षिततेसाठी, हां व्यवसायासाठी राहू शकते, प्रवासासाठी राहू शकते, संसारासाठी राहू शकते. लाडकी बहीण योजना महिलांच्या संसारासाठी निर्माण केली, ती जरी पंधराशे रुपयात काही होत नसलं पण ते संसारासाठी होऊ शकते. ठीक आहे ना, प्रवास हे हे तर होणारच नाही, हा तर ऑप्शनच चुकीचा आहे. ठीक आहे ना, राहिले चार ऑप्शन, यापैकी कोणतं? महिलांच्या सुरक्षिततेसाठी असलेल्या कायद्यांची नव्याने समीक्षा करून न्याय मिळण्याच्या शक्यता वाढवण्यावर भर दिला गेला पाहिजे. महिलांच्या व्यवसायासाठी असलेल्या कायद्यांची नव्याने समीक्षा करून. आता या चारहीमध्ये सुरक्षा फार महत्त्वाची वाटते. व्यवसाय, प्रवास किंवा संसार हा थोडासा दुय्यम भाग वाटतो, परंतु सुरक्षा, महिलांची सुरक्षा हा मोठा मुद्दा वाटतो आणि म्हणून त्यावर त्याचीच त्या कायद्यांची नव्याने समीक्षा केली पाहिजे आणि मग त्यावर भर दिला, न्याय मिळण्यासाठी त्यावर भर दिला पाहिजे असं आपण म्हणू शकतो. म्हणजे जे उत्तर असतात, I B P एसचा एक स्वभाव आहे. तुम्ही जर बँकिंगचे बँकिंग पी ओचे प्रश्न पाहिले ना इंग्लिशचे, तर ऑप्शन जे असतात ते सगळेच बरोबर असतात, असतात बरोबर, वाटतात नाही, ते असतात बरोबर. मग त्यापैकी कोणतं बरोबर पाहिजे ते महत्त्वाचं आहे, समजलं? असं खुल्या व खुल्या कारागृहांची संकल्पना स्वागतार्ह आहे. खुल्या कारागृहात गुन्ह्यांची संख्या शिक्षा भोगताना समाजाची मानसिकता बदलण्याकडे कल असतो. समाजाची, पोलिसांची, जेलरची, वॉर्डनची, गुन्हेगारांची, तर समाजाची समाजाची मानसिकता बदलण्याकडे कल असतो. ठीक आहे ना. वाड्या वस्त्यांवरील शाळेत रिकामी जागा हा चिंतेचा विषय आहे. कुठे कुठे दोन शिक्षक असलेल्या शाळेत दहा ते पंधरा विद्यार्थी सुद्धा दिसत नाही.
वाडे, आता वाडे बघा, शहर असते, मेट्रो शहर, लहान शहर, मग एखादं गाव, गावही मोठं असते, मग खेडं, मग पाडं, पाडं म्हणजे सगळ्यात लहान, ठीक आहे ना एकदम. त्याच्या त्याच्यापेक्षा मग व वस्त्या आल्या, पाड्या वस्ती, ठीक आहे ना. तर वाड्या वस्त्यांवरील शाळेत, म्हणजे लहान लहान छोटे छोटे वीस पंचवीस घरांचे गावं, शाळेत खुर्च्यांची संख्या हा चिंतेचा विषय आहे. इथंच तुमचं वाक्य मिटून जाते. चिंतेचा विषय काय राहू शकतो? खुर्च्या की शिक्षकांची अनुपस्थिती? हां, शिक्षकांची राहू शकते. की अभ्यासाची गुणवत्ता राहू शकते. पटसंख्या राहू शकते. की शाळा समितीचा दबाव, हे नाही राहू शकत. संख्या पण राहू शकत नाही. आता विषय असा आहे, या तीन पैकी म्हणजे एक दोन तीन या तीन पैकी कोणतं तरी उत्तर बरोबर आहे. आता वाक्य पुन्हा बघा, पुन्हा ऐका, पुन्हा वाचा आणि सांगा. वाड्या वस्त्यांवरील शाळेत रिकामी जागा हा चिंतेचा विषय आहे, गंभीर विषय आहे हा, म्हणजे हा प्रश्नच गंभीर आहे. कुठे कुठे दोन शिक्षक दोन शिक्षक असलेल्या शाळेत दहा ते पंधरा विद्यार्थी सुद्धा दिसत नाही. म्हणजे गंभीर काय आहे मग? विद्यार्थी सुद्धा दहा ते पंधरा विद्यार्थी सुद्धा दिसत नाही, ही लिंक करते या पटसंख्येला. शिक्षक तर आहेच, दोन शिक्षक आहे म्हटलं ना, दोन शिक कुठे कुठे दोन शिक्षक आहे म्हटलं ना, म्हणून शिक्षकांची अनुपस्थिती हा विषय होणार नाही. अभ्यासाची गुणवत्ता हा नंतरचा भाग असतो. आधी शाळा बनते, नंतर मग पटसंख्या तयार होते, त्यानंतर मग शिक्षक शिकवतात आणि मग गुणवत्तेवर येतो आपण. पण ही बेसिक गोष्ट कोणती आहे? पटसंख्या. मुलं आलीच नाही तर शिकवेल कोणाला शिक्षक, ठीक आहे ना. आणि म्हणून या सगळ्या शब्दामध्ये, पुढच्या मागच्या शब्दामध्ये त्याच्यामध्ये कोणता कंटेंट पाहिजे, कोणतं उत्तर पाहिजे हे दडलेलं असते बऱ्यापैकी. म्हणून आपल्याला ते शोधता आलं पाहिजे. इतर इतर या वाक्यांसोबत त्या उत्तराची सांगड घालता आली पाहिजे, तर कुठेही समजते आपल्याला, ठीक आहे. म्हणजे इथे पटसंख्या शब्द येईल, उत्तर आहे पटसंख्या. भविष्य काळात रिकामी जागा युद्ध पाण्यासाठी, जागेसाठी, जंगलासाठी, युद्ध होतील. पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक असते. आता बघा, पृथ्वी केवढीशी आहे आपली, एवढीशी पृथ्वी आहे, असंख्य दोनशेच्या प दोनशेच्या वर देश. आता संख्या वाढून राहिली जगाची आणि लोकांचे शौक वाढून राहिले, कोणी कोणाला ऐकून नाही राहिलं. मग आता याच्यासाठी पाणी तर महत्त्वाचंच आहे. बरं, जागा आहे महत्त्वाची आहे. प्लॉटचे भाव गगनाला भिडले. सामान्य माणूस चांगल्या ठिकाणी प्लॉट नाही घेऊ शकत, त्याला घ्यावं लागते तर शहराच्या बाहेर.
जंगल, जंगलही महत्त्वाचं आहे. आज जंगल तोड होऊन राहिली आणि असंख्य प्रचंड आणि कायदेशीर बे सॉरी बेकायदेशीर जंगलतोड कोण करते? कायद्यात बसलेले माणसं. सामान्य माणूस थोडीच करते. त्यांना तर एक झाड तोडलं तर त्याच्यावर दबाव येते किंवा त्याच्यावर कारवाई होते. हे प्रचंड जंगल जंगल कापून नेते लोक, राजकारणी, त्याला कोणी काही म्हणत नाही. म्हणून जंगल महत्त्वाचं आहे. बरं, पेट्रोल ते महत्त्वाचं आहे, शेती ते महत्त्वाचे आहे. म्हणजे पाचही गोष्टी महत्त्वाच्या आहे. पाचही गोष्टीसाठी युद्ध होऊन राहिले आपापल्या स्तरावर. मग उत्तर कोणतं लिहायचं बरं? भविष्यकाळात रिकाम्या जागासाठी युद्ध होतील. मग उल्लेख आलेला आहे पावसाच्या पाण्याचा. पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. ऑफकोर्स सगळं सोडून द्या आणि पाण्यावर या, कारण विषय पाण्याभोवती फिरून राहिला. हा, दुसऱ्या टॉपिकमध्ये, दुसऱ्या मुद्द्यामध्ये, दुसऱ्या प्रकरणामध्ये इतर विषय येऊ शकते. समजा आपण जागेवर निबंध लिहिला तर जागा महत्त्वाची, जंगलावर निबंध लिहिला जंगल महत्त्वाचं, पेट्रोलवर लिहिला, शेतीवर लिहिलं तर ते ते महत्त्वाचं. इथे काय संबंध दिसतो? पाण्याचा. आणि म्हणून पाण्यासाठीच हे शब्द उत्तर यावं आलं पाहिजे. भविष्यकाळात पाण्यासाठी युद्ध होतील, पावसाच्या पाण्याचे योग्य नियोजन करणे आवश्यक आहे. अशा अनेक प्रश्नांचा सराव मित्रांनो तुम्हाला करायचा आहे, करावा लागेल. आणि हा सगळा सराव आता अनेक प्रश्न आहे. हे जे सगळे प्रश्न आहे हे सर्व प्रश्न आपल्या ॲपमध्ये आहे, ॲपमधल्या कोर्समध्ये आहे, टेस्ट सिरीजमध्ये आहे, क्वेश्चन बँकमध्ये आहे, पुस्तकात आहे. आता जे तुमच्याकडे उर्वरित दिवस राहिलेले आहे, पेपर अठरा तारखेला आहे, तर शक्य तेवढा प्रयत्न करून जास्तीत जास्त गोष्टींमधून अभ्यास करणं तुम्हाला गरजेचं आहे. तुम्ही जेवढा जास्त अभ्यास कराल तेवढं तुम्ही समोर जाल. आणि म्हणून तुम्हाला परत एकदा सांगतो की हा कोर्स आहे, टेक्निकलचा आहे कोर्स, मराठीचा I B P S पॅटर्ननुसार महावितरणसाठी. समोरच्या एक्झाम, असं नाही की बा झाली एक्झाम, समोर एक्झाम आहेच तुमच्या डिपार्टमेंटच्या, ठीक आहे. ह्या सगळ्या गोष्टी, हा कोर्स आहे व्यवस्थित, आणि ही टेस्ट सिरीज आणि ही Question Bank यामध्ये दोन हजार प्रश्नांचा समावेश आहे. आणि आपण अजिबात फी वाढवलेली नाही आहे कोणत्याच विषयावर, कोणत्याच कोर्सवर, ठीक आहे. आणि फी वाढवण्याचा आमचा काही असा इरादा नाही आहे. जेवढी फी आहे तेवढीच फी आहे. आणि सर्वसामान्य मुलांपर्यंत हे सगळं पोहोचवा. जो खेड्यातला मुलगा असेल, एकदम को एकदम खेड्यापाड्यातला वस्तीतला, त्याच्यापर्यंतही चांगल्यात चांगलं शिक्षण, दर्जेदार शिक्षण पोहोचलं पाहिजे, यासाठी आमचा प्रयत्न आहे. म्हणून आम्ही अजिबात फीमध्ये वाढ करून नाही राहिलो आणि समोर शक्यतोपर्यंत करणार पण नाही, ठीक आहे. फक्त एवढंच आमचं तत्व आहे की सगळ्यांपर्यंत हे क्वालिटी शिक्षण पोहोचावं, मिळावं, म्हणून हे सगळं व्हायरल करा.
तुमच्या अनेक मित्रांना पाठवा, स्टेटसला ठेवा, सांगा त्यांना की बुवा हे आहे आणि या या पद्धतीनं आपल्याला अभ्यास करायचा आहे. ठीक आहे, अगदी शेवटच्या मुलापर्यंत जाऊ द्या आपल्या महाराष्ट्रातील. ठीक आहे, thank you. आणि तुमचा जिल्हा कोणता ते पण लिहा, मला मस्त वाटतं जिल्ह्याचे नावं वाचताना. ठीक आहे, thank you.